हे बघा, 10 किलोची ऑर्डर आलती. 10 किलोची ऑर्डर आता गेली, 2-3 दिवस झाला. आता दुसरी ऑर्डर आली बघा, त्यासाठी गडबड चालू आहे. लसूण सुलती मी, ह्यांना खोबरं ही करायला लावलंय, खिसायला लावलंय. अजून कांदा मला कट करायचा आहे. काय सांगू?
तू काम पाटपाट, इथं मला सगळं काम करायला निमला होती.
आहे का नुसतं?
ही काम तुझी आहे ती.
खोबरं नुसतं काही करायला लावलं तर लय काम करायला लावली.
मग काय तर.
लसूण सोलून द्या बरं.
किती चार तर कुठे सोडल्या त्या त्याच्या यायला मलाच लय लावलंय.
हा, मग लसूण लागतो चटणीत आणि त्याशिवाय चटणीचा खमंग वास कसा यायचा आहे का नाही?
मित्रांनो, तुमच्यासाठी म्हणून काम करतो, नाहीतर मी असले काम करत नाही.
मग काय झालं, काय वाईट आहे का काम?
मग आता कसं ऑर्डर आली म्हणून, नाहीतर घरातलं काम कशाला करत बसलो असतो. आता कसं आहे, तुला ते आवरायचं नाही म्हणून चाललंय, मेहरबानी समज.
मेहरबानी समजते.
मग
चांगलं खिसा.
ते कांदा ही कर, चिर.
चिरते की हो, हे खोबरं घ्या यातलं दुसरं बिन टाका. लसूण सोलायला उशीर लागतो का नाही सांगा बर. मग मी म्हणलं मी पटा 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 सोलून घेते आधी लसूण.
मित्रांनो, जे स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, नाहीतर डायरेक्ट फोन करा आणि मग ऑर्डर करा. पहिल्यांदा तुम्ही थोडं तिखट मागवा, तुम्हाला काळा मसाला पाहिजे तेवढा मागवा. पुन्हा तुम्ही नको म्हणलं तरी म्हणणार पाठवून द्या, पाठवून द्या. अहो, मी पहिलं घरचं कालवण खात नव्हतो, आता घरच्याशिवाय दुसरीकडे कुठंच जात नाही, घरीच येतो. पहिलं घरी हाटेशिवाय जेवत नव्हतो, पण आता काय आहे, घरीच.
हे बघा, पंढरपुरी तिखट आहे, झणझणीत असं काळ. आणि दिलेल्या नंबरवर का नाही तुम्ही कॉल बी करू शकताय आणि व्हॉट्सअप मेसेज बी करा आणि तुम्हाला मिळून जाईल. असलं भारी तिखट होतंय ना, ह्यांना विचारा कसलं होतं.
एकच नंबर पंढरपुरी सोलापूरचं काळं तिखट एक नंबर. तुम्ही मटणाचं कालवण घ्या, नाहीतर कसलं बी घ्या, साधं कालवण घ्या, तुम्ही खाणारच नाही, नुसतं बोट चाटत बसणार, इतकं भारी होणार.
मटणाचं का बसला इतर बी काय त्यात थोडं टाकलं तर दुसरं मसाला टाकायची गरजच नाही. धनेपूड टाका, गरम मसाला टाका, जिऱ्याची पावडर टाका, असलं काय बी नाही टाकायची गरज. नुसतं हे चटणी टाकली ना बास. ती बी कुणाला कमी तिखट, कुणाला कुणाला जास्त तिखट, तिखटावं बी कमी जास्त. म्हणजे माझे तिखट आणि ते असं झणझणीतच आम्ही तिखट करतो. असं म्हणजे काय असं नाही तिखट आणि असलं नाही, पण आपलं मिडियम तेवढंच आहे ना. कसलं आहे?
एक नंबर टेस्टी कालवण होणार.
मग असं कालवणात टाकलं तर अशी तरीच येणार. थोडं तेल वाता एकच पळी तेल.
लाल भडक शेरवा.
आणि एकदा घेऊन बघा.
तरी. हा, पहिल्यांदा थोडं घेऊन बघा, आम्ही नाही म्हणलं नाही. एका काल कोणी का त्या मुंबईच्या लेडीजनं मागवलं, त्यांनी पहिल्यांदा 1 किलो मागवला, आता त्यांनी एकदम 30 किलोची ऑर्डर दिली आहे. त्यांच्या सगळ्या बचत गटाच्या बाया आहेत त्या कुठल्या काय आहेत त्या त्यांच्या ग्रुपमधल्या सगळ्यांनी ऑर्डर दिली, नुसतं स्टेटसला ठेवलं होतं.
ग्रुपमधल्या सगळ्यांनी ऑर्डर. हा,
घरगुती आहे ना, ओरिजिनल आहे सगळं, तुमच्या समोरच आम्ही दाखवतोय.
असं बी काय नाही. काय काय जण तर काय करतात माहिती का, मिरचीची अशी देठच काढत नाही ते.
हा
आम्ही तसं नाही, मिरच्या डेट बीट रातभर डेट काढले ह्याच्या मिरच्या.
हा, हे बघा, हे मिरच्या देठ बघा, हे असं क्लिअर टू क्लिअर.
अजून तिकडे आहे त्या बघा मिरच्या, ही एवढे आता मी काढून मगाशी ठेवल्या या, अजून घरात आहे तेवढे 5-7 किलो आहे ते अजून.
तिकडं आहे ते अजून घरात आहे ते. हे <coughs> काल हा, हे बघा, क्लिअर सगळे देठ काढून स्वच्छ करून मग त्याचं ते आम्ही करतो.
हे राहिलेलं आता काढले सकाळी.
घरी जसं आम्हाला करतो त्याच पद्धतीनं करतो.
आणि ही बी पंढरपुरी आहे, असा तसा नाही, झणझणीत तिखट.
आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी खास. आम्ही काय तसलं म्हणजे घाणेरडं काय काम करतच नाही, आहे का नाही?
मग काय,
ओरिजिनल ओरिजिनल सगळं.
मला का नाही आमच्या आईनं मसाला शिकवलाय, हाय का नाही?
हा, आमच्या सोलापूरला का नाही तिखटाशिवाय काय खात नाही ते. बघा तुम्ही खाली गेला ना पंढरपूर सोलापूर सगळं <coughs> काळं तिखट असतं, काळं असं झणझणीत. आणि तांबडा रस्सा पण असतो तिकडं, फक्त कांदा थोडासा लाल भाजला की ते तांबडं तिखट होतं.
काय तुम्हाला लाल तिखट पाहिजे असलं तरी बी ऑर्डर करा, काळे तिखट पाहिजे असलं तरी बी ऑर्डर करा.
लाल तिखट बघा, शेंगदाण्याची चटणी, तिळाची, सगळंच आयटम बी आम्ही हळूहळू करणार आहे.
शेंगदाण्याचं लाडू बी करणार आहे बरं का मी चालू ओरिजिनल.
त्यामुळे ज्यांना ऑर्डर पाहिजे त्यांनी व्हॉट्सअप करा, कॉल करा. आणि बघा,
ऑर्डर इतकी आली ना, मी रात्रभर ती मिरच्या काही करून ठेवल्या, त्या वर वाळत ठेवल्या त्यांनी म्या.
हा, हे सगळे देठ बिट काढून स्वच्छ
आता ही काढल्या, आता ही वाळू टाकायच्या, वाळलेल्या घेऊन यायच्या खाली, आता भाजायच्या पट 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 द्या, लगेच डंकावर न्यायची, लगेच करून आणायच्या आणि लगेच पार्सल बांधाय, पार्सल बांधल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवते आणि लगेच द्यायचं.
घरपोच सगळ्यांना.
तिखट असलं भारी असतंय ना, लय भारी तिखट असते, एकदा घेऊन बघा तुम्ही. मिरच्या रात्रभर निवडून निवडून माझा हात बोट दुखायला लागली माहित आहे का, तरी बी काय हे नाही, तरी बी सकाळी राहिलेल्या करून टाकल्या.
कांदा चिरायचा आहे अजून.
शिरती की
मित्रांनो, कष्ट लय आहे याच्यात, तुम्हाला वाटतंय तसं पण सगळं पण कसं घरच्यासारखं करायचं, यूट्यूब फॅमिलीला द्यायचं, त्यामुळे घरच्यासारखं सगळं स्वच्छ करावं लागतं.
मग काय, नाव ठेवणे ना कुणी आपल्या चटणीला.
असलं भानगडी करणार नाही. खराब अजिबात नाही तसलं कुठलाही काय मिरच्या देठ हे काढून स्वच्छ सगळं काय केलं पाहिजे.
मग मग हे आम्ही खोबरं तर कसलं भारी ते दाखवा, पांढरं खोबरं कसलं
इथं आम्ही राहतो त्याच्या आसपासच्या सगळ्या लेडीज येऊन घरी घेऊन जाते त्या.
वास असा दरवळतो चटणी हे करताना.
<laughs> शेजारी पाजारी सुद्धा येते ती, म्हणते मग ते आता ती सुद्धा करायची बंद झाली, घरी येऊन घेऊन जाते ती, आहे का नाही?
हा मग हो काय एवढा मसाला काढलाय, आता ही मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे बघा. फक्त एवढाच मसाला नाही भाजायचा, ही तळायचा मसाला बाजूलाच ठेवला, ही अजिबात याला भाजायचं नाही ना काय नाही, गरम नाही करायचा, हे असंच टाकायचा बघा मसाला, एकदम सुवासी होते बघा चटणी.
ही मिरच्या घेतल्या त्या पाटीत.
लगा लगा, लय लाल भडक आहे बाबा.
मग काय तर आता 2-2 किलो भाजणार आहे.
कडकच माल आहे.
10 किलोची ऑर्डर आली मला.
होय का?
मग 10 किलोची ऑर्डर आहे, 2-2 किलो भाजणार आहे मी.
बर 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 बर. लगा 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 लगा, ही लयच लाल भडक आहे ते मिरच्या.
मग 10 किलोची ऑर्डर आली मला, 10 किलोची.
होय.
आधी थोडं थोडं करून भाजणार आहे, एकदम पाठीत बसत नाही त्या का नाही, त्यामुळे थोडं थोडं करून भाजणार आहे मी.
हा.
मला अख्खा दिवस जातो एवढी चटणी भाजायला, माहित आहे का, 10 किलोची.
एक काम कर, बाहेर आता चुलच घाल.
तसंच करणार आहे, चुलीवरच आता डायरेक्ट भाजणार आहे.
मग काय तर, ही आणि मोठी कढई ठेवायची.
हा, तसंच करणार.
आचार्यासारखी.
हा, अजून ह्यापेक्षा मोठी मी पाटी घेणार आहे.